तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
या ठिकाणी जनतेतून निवडून गेलेले नगराध्यक्ष दिवंगत नेते आमचे अर्जुन आप्पा आहेर यांच्या आहिरे यांच्या सभेला मी एकदा आलो होतो. त्याच्यानंतर बाबांच्या गेल्या निवडणुकीत आणि आज पुन्हा तुमच्या समोर उभा आहे. ही निवडणूक या देशाचं चित्र आणि चरित्र बदलणारी निवडणूक आहे. ही अठराव्या लोकसभेची निवडणूक तुमच्या पुढच्या पाच पिढ्यांचं भविष्य कुणाच्या हातात सुरक्षित राहील याची चिंता प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि ते भविष्य जर आपल्याला सुरक्षित ठेवायचं असेल तर एकच नेतृत्व या देशामध्ये पंतप्रधान बनण्यासाठी लायक आहे, ते नरेंद्र दामोदरदास मोदी यांचं आहे. दुश्मन के सामने भी वो सीना तान कर खड़ा है, दुश्मन के सामने भी वो सीना तान कर खड़ा है, इसलिए नरेंद्र मोदी हिंदुस्तान के लोगों के दिलों में बड़ा है. इधर की फिक्र उधर का ख्याल रखता है, इधर की फिक्र उधर का ख्याल रखता है, और वो अकेला शख्स सबको संभाल रखता है, वो अकेला शख्स सबको संभाल रखता है. मित्रांनो, डॉक्टर सुभाष बाबा भामरे हे तिसऱ्यांदा तुमच्या समोर निवडणुकीत उभे आहेत.
खरं तर त्यांची उमेदवारी त्यांना मिळेल का नाही अशी विरोधकांमध्ये चर्चा होती, परंतु नरेंद्र मोदींनी दहा वर्षात जो काही लेखाजोखा काम करणाऱ्या खासदारांचा घेतला आणि म्हणून आमच्या पक्षांतर्गत का असेना आणि विरोधातला का असेना, जे लोक गणपती पाण्यात टाकून बसले होते यांना चपराक बसली आणि पहिल्या यादीमध्ये डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांचं नाव उमेदवार म्हणून निश्चित झालं. यावेळेस तुम्हाला विश्वासाने सांगतो की डॉक्टर सुभाष बाबा भामरे आपल्या धुळे लोकसभेचे खासदार हे केवळ खासदार म्हणून त्या ठिकाणी शपथ घेणार नाही. तिसऱ्यांदा जेव्हा नरेंद्र मोदी या अखंड हिंदुस्थानाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतील, त्यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट म्हणून, कॅबिनेट मंत्री म्हणून डॉक्टर सुभाष बाबा भामरे असतील, हा विश्वास माझ्या मनामध्ये. गेली पंचवीस चाळीस वर्ष त्यांना बघतोय आम्ही. राजकारणात इतका विनम्र, इतका प्रेमळ, इतका मितभाषी, इतका सोज्वळ आणि सज्जन माणूस माझ्या आयुष्यात मी बघितला नाही. गेली तीस बत्तीस वर्ष मी भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करतोय. सगळ्यात वाईट गुण जो राजकारण्यांमध्ये असतो, आपल्यापेक्षा लहान कार्यकर्त्याबद्दल लूज टॉक करण्याचा. पण मी आयुष्यात याची चुगली त्याला आणि त्याच्याबद्दल लूज टॉक करताना डॉक्टर सुभाष बाबा भामरे या नेत्याला मी कधीच बघितलं नाही. आणि निश्चित अर्थाने राजकारणात काही क्वालिटी घेऊन माणसांनी जगायचं असतं. हे जगणं प्रामाणिकपणे डॉक्टर सुभाष बाबा भामरेंच्या वाटेला आलंय आणि ते जगतायत तसं. म्हणून या निवडणुकीत मोठा प्रश्न पडला काँग्रेस समोर की डॉक्टर सुभाष बाबा भामरेंच्या विरोधात कुणाला उभं करायचं. म्हणजे अगदी विशाल खानदेशचे नेते आमचे रोहिदास दाजी पाटील, बरेच दिग्गज नेते धुळे जिल्ह्यामध्ये डॉक्टर सुभाष बाबा भामरेंनी दहा वर्षाची कामं केली आहेत आणि जनतेचा त्यांच्यावर असलेला विश्वास, आणि तिसऱ्यांदा ते पुन्हा निवडून येतील म्हणून डॉक्टर सुभाष बाबा भामरेंच्या विरोधात पन्नास पन्नास वर्ष जी राजकीय घराणी काँग्रेसचं काम करतायत त्यांच्या घरातला एकही माणूस उमेदवारी घेण्यासाठी तयार झाला नाही.
आणि म्हणून काँग्रेसचा कुठलाही नेता हा निवडणूक लढण्यासाठी पुढे येत नव्हता, म्हणून उशिरा का होईना आमच्या त्या बिचाऱ्या शोभाताईंना त्या माऊलीला उभं केलं पडण्यासाठी. आता शोभाताईंना असं वाटलं असावं की कदाचित इंदिरा आणि राजीव गांधींच्या वेळेसचा काँग्रेस तशीच ताकद काँग्रेसची असावी, बघू नशीब आजमावून. परंतु या काँग्रेसचे दिवस इतके वाईट का म्हणून आले की आज या मतदारसंघात त्यांची उमेदवारी घेण्यासाठी सुद्धा कोणी पुढे येत नाही. याचं कारण असं आहे की नरेंद्र दामोदरदास मोदी हा युगपुरुष या भारतीय जनामनाच्या मनामध्ये त्यांनी जे स्थान निर्माण केलंय, आणि म्हणून काँग्रेसची एवढी वाईट अवस्था सत्तर वर्षात कधीच झाली नाही, देशभर ही अवस्था आहे. हे म्हणतात ना रोज की यावेळेस आमचं सरकार येईल, किती सीट उभे तो यांचे, लोकसभेत खासदार किती असतात, सगळ्यांची बेरीज जर आपण केली तर पाचशे त्रेचाळीस खासदार. पाचशे त्रेचाळीस खासदारांमध्ये बहुमतासाठी लागतात दोनशे त्र्याहत्तर खासदार. आणि पत्रकार बंधूंनी आकडा लिहून घ्या, तुमच्या माहिती करता सांगतो, या देशातला शंभर वर्ष जुना परंपरा असलेला पक्ष किती जागा लढतो या लोकसभेच्या? काँग्रेस लढते दोनशे तीस जागा. किती टोटल भारतात? आणि ही इंडिया आघाडी म्हणून जे एकत्र आले सव्वीस पक्ष, सव्वीस केंद्रातले पक्ष आहेत, दहा पक्ष असे आहेत, सव्वीस आणि दहा छत्तीस. या छत्तीस पक्षांचे एकमेकाशी छत्तीसचे आकडे आहेत, कुणाचाच कुणाशी पटत नाही. परंतु नरेंद्र मोदींचा हा विजयाचा रथ अडवायचा या आसुरी भावनेतून, या नकारात्मक महत्वाकांक्षेतून हे सगळे एकत्र आले. दोनशे तीस सगळ्यात मोठा पक्ष असलेला काँग्रेस जागा लढते. त्याच्यानंतर कोण जागा लढते? सदोतीस जागा लढतंय मुलायम सिंगचा मुलगा अखिलेश सिंग, अखिलेश. मायावती लढते सदोतीस सीट. पश्चिम बंगालची ममता बॅनर्जी लढते बेचाळीस सीट. बिहारमध्ये लालू प्रसाद यादवचा मुलगा लढतो एकवीस सीट.
आमचे उद्धव ठाकरे महाराष्ट्रात यांची उभे केलेले यांनी एकवीस सीट. आणि सगळ्यात जुना जाणता नेता शरद पवार साहेब भावी पंतप्रधान म्हणून अनेकदा ते स्वतःचा उल्लेख करून घेतात, त्यांच्या पक्षाच्या आहेत दहा सीट. म्हणजे सगळे मिळून तीनशे सव्वा तीनशे जागा सुद्धा लढत नाहीयेत आणि यांना दोनशे त्र्याहत्तर बहुमतापर्यंत ही जनता पोहोचवेल का हो? अरे इतकी वाईट अवस्था तुमची का आली? म्हणजे पूर्वी असं म्हणायचे आमच्या दाजीसाहेब रोहिदास पाटलांचे वडील माजी खासदार अण्णासाहेब चुडामण पाटील, जे पंडित नेहरूंच्या संसदेमध्ये या देशात सर्वोच्च मतांनी निवडून आले होते, सर्वात जास्त मतांनी. आणि इतका अहंकार आणि इतकी घमेंड त्यांच्या डोक्यामध्ये साजली होती, साठली होती. ते म्हणायचे की या धुळे जिल्ह्यामध्ये मी माझ्या पायातलं जोडं जरी उभं केलं, ते जरी फेकून उभं केलं, काँग्रेसच्या चिन्हावर तेही निवडून येईल. इतका अहंकार यांना काँग्रेसच्या या पूर्वीच्या नेत्यांना होता, यांच्या पूर्वजांना. पण आज आज अशी अवस्था आहे की ही जनता काँग्रेसच्या उमेदवाराला आपल्या पायातल्या जोड्या इतकी पण किंमत द्यायला तयार नाहीये. पूर्वी बघत होते तुम्ही, काँग्रेसचं तिकीट जर घ्यायचं असेल तर दहा जनपथवर सोनिया गांधीच्या कोठीवर तर दिल्लीला बंगला, ज्याला आपण ते कोठी म्हणतात, त्याच्यावर एक एक दीड दीड वर्षापूर्वी फिल्डिंग लावावी लागायची उमेदवारी मिळण्यासाठी खासदारकीची. आणि मग त्याआधी त्यांचे कॅबिनेट, किचन कॅबिनेट जी होती त्यात अहमद पटेल, गुलाम नबी आझाद, सलमान खुर्शीद या लोकांना देशभरातल्या खासदारकीची उमेदवारीची अपेक्षा असलेल्या लोकांना आधी त्यांना भेटावं लागायचं. त्यांच्या समोर आधी सुटकेस मोकळी करावी लागत होती. तेव्हा कुठे सोनिया गांधींची भेट व्हायची, उमेदवारी मिळेल का नाही याबद्दलची अनिश्चितता कायम. पण आज त्याच काँग्रेसचा सोनिया गांधींचा सुपुत्र युवराज राहुल गांधी धुळ्यामध्ये येतात, रोहिदास दाजींची तब्येत पाहायच्या नावाने येतात आणि तिथे म्हणतात की भाजपच्या विरोधात आणि डॉक्टर खासदार सुभाष भामरेच्या विरोधात तुमच्या घरात उमेदवारी घ्या. म्हणजे दिल्लीच्या दहा जनपथवर विनवण्या करून सुद्धा ज्या काँग्रेसच्या लोकांना उमेदवारी मिळत नव्हती, आज त्या काँग्रेसचा सर्वोच्च नेता राहुल गांधी घरी येऊन तिकीट द्यायला तयार आहे, पण कोणाची हिंमत झाली नाही डॉक्टर सुभाष बाबा भामरेंच्या विरोधात फॉर्म भरण्याची. हे मी गर्वाने बोलत नाही, हे तुमच्या विश्वासावर बोलतो.
अरे काय नाही केलं डॉक्टर सुभाष बाबा भामरेंनी दहा वर्षात? जायचं हो ना, आहे ना, अजून तर साडेनऊला पाच कमी हा ना, बाबा बोलतीलच ना. अरे बाबा कमी बोली सनी जिथला मोठा व्हायला त्यांना ठेवा. आणि म्हणून डॉक्टर सुभाष बाबा भामरेंनी जामफळ धरण उभं केलं. तुम्हाला माहित आहे, तुमच्या शेजारी अक्कलपाडा धरण आहे साक्री तालुक्यात, धुळे तालुक्यातलाच आहे पण साक्रीच्या बॉर्डरवरच आहे. साठ वर्ष लागली, साठ वर्ष. जे अनिल गोटे आज त्यांचा प्रचार करतायत ना, तेच म्हणायचे, अरे काय बोंब पाडली म्हणे या काँग्रेसनी, साठ वर्षात येता जाता त्या साक्री रस्त्याने अक्कलपाडच्या धरणावर एक चमचा रेती आणि सिमेंट टाकलं असतं तरी धरण बनलं असतं. साठ वर्षांना अक्कलपाडा साडेतीनशे साडेतीन टीएमसीचं धरण बनवण्यासाठी लागतात, पण त्यापेक्षा तीन पट साडेनऊ टीएमसीचं धरण पंचवीसशे कोटी रुपयाचं याची देही याची डोळा डॉक्टर सुभाष बाबा भामरे हे उभं करतायत. मनमाड इंदोर रेल्वे मार्गाचा विषय या डॉक्टर तुषारजी शेवाळे आपलं स्वागत आहे. इंदोर मनमाड रेल्वे मार्ग गेल्या पासष्ट वर्षापासूनची मागणी, अनेक लोक या जन्मात मागणी करत करत दिवंगत झाले. हे स्वप्न आहे की काय असंच धुळेकर जनतेला वाटत होतं, परंतु दीडशे किलोमीटरचं अंतर धुळे ते इंदोरमध्ये कमी करणारी ही रेल्वे मार्ग मुंबईपासून जेव्हा गाडी निघेल तर ती थेट इंदोरला पोहोचेल. हा रेल्वे मार्गाचा पहिला टप्पा डॉक्टर सुभाष बाबा भामरेंच्या प्रयत्नातून सुरू झाला आणि आठशे सत्तावन्न कोटी रुपये त्याच्यासाठी येऊन रूळ टाकण्याचं काम सुरू आहे. अनेक कामं डॉक्टर बाबा भामरेंनी केली आणि म्हणून मी सांगतो विश्वासाने, चार जून जयकुमार भाऊ तुम्ही तर एक लाखाचा पेक्षा जास्त लीड देणारच आहात, कारण तुम्ही स्वतः चारदा आमदार झालेला लोकनेते आहात. पण आता येता येता मी त्या लखमापूर जवळ एक किरण हंडे म्हणून एक शोरूम आहे त्यांचा, आणि आमचे निम्मा नाना मराठे माझ्या सोबत जे आलेत त्यांनी गाडीतनं पन्नास त्यांच्या मराठा क्रांती मोर्चाच्या आणि त्यांच्या नात्यागोत्यात फोन लावले की satana तालुक्यात काय परिस्थिती आहे.
तर तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, रात्रीची वेळ आहे, त्या हंडे नावाच्या, किरण हंडे नावाच्या त्या व्यक्तीने सांगितलं किमान एक लाख दहा हजारापेक्षा जास्त लीड आमचा satana देईल. आणि म्हणून गेल्या वेळचं रेकॉर्ड सव्वा दोन लाखाचं तोडून चार लाखापेक्षा जास्त मताधिक्याने डॉक्टर सुभाष बाबा भामरे जर निवडून आले तर निश्चित तुम्हाला सांगतो की नरेंद्र मोदी साहेब म्हणतील कि मैंने पहली बार तुमको संसद का गहना बनाने का वचन दिया था, अभी मैं संसद का गहना नहीं, मैं डायमंड हीरा बनाऊंगा आपको, डायमंड हीरा. आणि म्हणून एक चांगला खासदार खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या जीवनामध्ये परिवर्तन जर घडवायचं असेल, बाबांना बोलायचं, मला बोलायला तर तासभर पण अपुरा पडतो, पण राम मंदिरचा विषय भाऊ तुम्ही जाता जाता सोडून दिला. एक छोटासा विषय दोन मिनिटात मी सांगणार आहे की मंदिर रामाचं आमच्यासाठी काय, राम आमचा ध्यास आहे, राम आमचा विश्वास आहे, राम आमचा श्वास आहे. आणि आज जे मुसलमान एकवटलेत, म्हणजे परवा मी देवेंद्रजींच्या समोर सभेत बोललो, आमचा हिंदू समाज यांनी आळस करता कामा नये. वीस मे मे रोजी ज्या ज्या दिवशी ज्या ज्या चरणमध्ये मतदान असेल आपल्या नातेवाईकांना जाऊन सांगा. तुम्हाला एक किस्सा सांगतो, केरळमध्ये वीस लाख मुसलमान दाखल झाले, विमानाने आले. जे जे विदेशात काम करतात, मग प्लंबरचं काम करो, सफाई कामगारचं काम करो, कुठलंही काम करो, हे वीस लाख तात्काळ तिकिटाने यातायात सेवेत आले का? धर्माच्या रक्षणासाठी त्यांच्या, असं त्यांना वाटतं. त्यांची नोकरी किती किरकोळ असेल, परंतु या हिंदुस्थानात ते मतदानासाठी विमानाने वीस लाख मुसलमान केरळी केरळात येऊन दाखल झाले या आठ दिवसात. याचं कारण त्यांना नरेंद्र मोदीला रोखायचंय, नरेंद्र मोदीला पराभूत करायचंय म्हणून आले. आणि म्हणून मी हात जोडून हिंदू बांधवांना, आपल्या सगळ्या सगळ्या जनतेला मी विनंती करेल, आळस करू नका, कंटाळा करू नका. चाळीसचं टेम्परेचर असो, बेचाळीसचं असो, अथवा गारपीट हो, सीमेवर तैनात असणाऱ्या त्या जवानांना याद करा. आपल्या सेवेसाठी ते रात्रंदिवस उभे आहेत. आणि जर हा देश तुम्हाला योग्य माणसाच्या हातात सुरक्षित ठेवायचा असेल, तुमच्या पाच पिढ्यांचं भविष्य तुम्हाला उज्ज्वल ठरवायचं असेल, तर एकच पर्याय, नरेंद्र मोदी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर बसल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्यासाठी काम करा. एवढंच बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.